नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत माता सभा दोन. याच्या आधी आपण माता सभा एक बघितली आणि त्याचे विषय होता गरोदरपणातील तपासण्या आणि गरोदरपणातील काळजी. तर गरोदरपणामध्ये काय काय तपासण्या करायच्या आणि कोणती काळजी घ्यायची याविषयी आपण माता सभा घेतलेली आहे. आणि आता आपण मातासभा दोनमध्ये आपला विषय आहे गरोदरपणातील गंभीर धोके आणि घ्यावयाची काळजी. तर मी तुम्हाला मागे सांगितले की या महिन्यातील जे मातासभा आहे त्याचे विषय आपण गरोदर मातेचाच विषय आहे आणि जे काही गरोदरपणातील तपासण्या आहे, धोके आहे आणि काळजी आहे याविषयीच आपली मातासभा असणार आहे. तर हा अतिशय जो विषय आहे तो नाजूक आहे आणि अतिशय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी एक आशा म्हणून. आणि आपण जेव्हा मातासभा घेतो किंवा गृहभेटीमध्ये मातांना आपण सांगतो की त्यांनी काय काय काळजी घ्यायची गरोदरपणामध्ये आणि काही जाणवलं त्यांना किंवा काही धोके वाटले, गंभीर परिस्थिती असली तर कधी दवाखान्यात जायचं, हे सगळं सांगणं खूप आवश्यक असते आणि हा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तसेच आपल्या ज्या गरोदर माता आहे आणि त्यांच्या जे घरचे लोक आहेत त्यांनासुद्धा हे सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे की गंभीर धोके कोणते आहे आणि कोणत्या परिस्थितीत त्यांना दवाखान्यामध्ये लवकरात लवकर ताबडतोब घेऊन गेलं पाहिजे, हे त्यांना माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्याचमुळे हा विषय खूप महत्त्वाचा आहे गरोदर मातांसाठी आणि त्यांच्या घरच्या लोकांसाठी. त्याच्यामुळे आपण आपल्या मातासभेमध्ये हा विषय घेतला पाहिजे, आवर्जून घेतला पाहिजे, कारण आपण जितकी माहिती आपण त्यांना देऊ तितके त्या सतर्क असणार आणि आपली काळजी घेणार आरोग्याची. आपण प्रत्येक मातासभेमध्ये त्यांना माहिती देत असतो की त्यांनी काय काळजी घ्यायची आरोग्याची, खाण्यापिण्याची, प्रसूतीदरम्यान, प्रसूतीनंतर, गरोदरपणात. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांना प्र पुरेपूर आपण माहिती द्यायची आहे. तर आपली ही मातासाठी मातासभा जी आहे ती खूप अतिशय महत्त्वाचा विषय आहे आपल्या मातासभेचा. तर तुम्ही हा विषय आता घेऊ शकता, पुढच्या मातासभेमध्ये घेऊ शकता किंवा मातासभेत नाही घेतला तरी तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे की जेव्हा आपण गृहभेटीसाठी आपल्या मातांच्या घरी जातो, गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे किंवा एखाद्या अशा पण घरी जातो की त्या घरी त्यांची मुलगी गरोदर असते, ती सासरी असते, त्यांनासुद्धा ही माहिती असणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे जे काही विषय आहे खूप चांगला विषय आहे आपल्यासाठी. तर आपल्या आजच्या मातासभेचा विषय आहे गरोदरपणातील गंभीर धोके आणि घ्यावयाची काळजी. तर गरोदरपणामध्ये कोणते गंभीर धोके असू शकतात की ज्यामुळे आपल्याला काळजी करणं गरजेचं आहे आणि ताबडतोब आपण दवाखान्यात गेलं पाहिजे. तर गरोदरपणातील गंभीर धोके आणि घ्यावयाची काळजी वरील विषयाला अनुसरून माता बैठक दोन घेण्यात आली. बैठकीमध्ये गरोदरपणातील गंभीर धोके आणि घ्यावयाची काळजी या विषयावर मातांना व महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. कारण की आपल्या सभेला फक्त माताच येत नाही, गरोदर माता असताना माता, तर आपण इतर मातांना पण बोलतो की अशा माता की ज्या गरोदर माताच्या रिश्तेदार आहे, नातलग आहे आणि अशा पण माता असतात की ज्यांचं कोणी नाही आहे, तरी त्यासुद्धा आपण ह्याच्यासाठी बोलवतो की ह्या ज्या काही आपण माहिती सांगतो हे माहिती त्यांना असणं गरजेचं आहे की ही माहिती जर त्यांना असली तर अशी पण वेळ येऊ शकते की म्हणजे त्यांच्या कोणी नात्यामध्ये आहे किंवा पाहणीमध्ये आहे, परिचित आहे, तर त्या गरोदर मातेला याच्यापैकी एखादी जर धोका त्यांना दिसला किंवा जाणवलं तर त्या मातेला ताबडतोब दवाखान्यात त्यांना नेता येईल. तर आपण आता धो धोके बघूया. गर्भावस्थेत रक्तस्राव. तर हा जो गर्भावस्थेतील रक्तस्राव आहे हा जर अचानक सुरू झाला गरोदर मातेला तर हे सुद्धा एक धोक्याचं कारण आहे आणि अशा वेळी त्या मातेला ताबडतोब दवाखान्यात घेऊन जायचे आहे. तिला सल्ला द्यायचा आहे की तिने अशा वेळी ताबडतोब दवाखान्यात जायचे आहे. घाबरायचे नाही आहे, घाबरून नाही जायचं आहे. कधी कधी असा डागसुद्धा पडू शकतो की ग गरोदरपणामध्ये अंगावर जाते म्हणजे आणि गर्भाला त्याचं काही नुकसान पण होत नाही. तर अशा वेळी गर्भावस्थेत रक्तस्राव जर झाला तर ताबडतोब त्या गरोदर मातेने दवाखान्यात जायचे आहे. प्रसूती दरम्यान वा नंतर अतिप्रमाणात रक्तस्राव होणे. जेव्हा प्रसूती असते, प्रसूती सुरू असते त्यावेळेस जर खूप जास्त त्यांच्या अंगावर गेलं तर हे सुद्धा एक धोक्याचंच लक्षण आहे. आणि प्रसूतीनंतर पण खूप रक्तस्राव जाणे हे सुद्धा एक धोक्याचं लक्षण आहे आणि गंभीर आहे. कारण प्रसूती दरम्यान जर खूप जर जास्त रक्तस्राव झाला तर अशा ज्या महिला आहे त्यांना, माता आहे त्यांना रक्त चढवावं लागते आणि खूप जास्त प्रमाणात रक्त जाणं हे चांगलं नाही, कारण की अशा वेळी त्यांच्या शरीरातलं पूर्ण रक्त जर गेलं तर त्यांना बेहोशसुद्धा त्या होऊ शकतात. तर हे सुद्धा एक धोक्याचं लक्षण आहे आणि हे गंभीर धोक्यापैकी एक हा धोका आहे. तीव्र रक्तक्षय व धाप लागणे. तर ज्या गरोदर महिला आहे त्यांना तीव्र रक्तक्षय असेल तर त्यांना धाप लागते, चालताना धाप लागते, थकवा येतो लवकर, त्यांचे डोळे असे पांढरे दिसतात. तर तीव्र रक्तक्षय म्हणजे ज्यांना सात ग्रॅमपेक्षा कमी रक्त आहे किंवा सात ग्रॅम आहे, साडेसात ग्रॅम आहे, आठपर्यंत आहे, तर अशा ज्या महिला आहे, गरोदर माता आहे, त्यांना हे जे तीव्र रक्तक्षय आहे, कमी रक्त आहे, एक धोक्याचंच कारण आहे. कारण की त्यांच्या पोटामध्ये गर्भ असतो आणि त्या गर्भाच्या वाढीसाठी त्यांना हिमोग्लोबिनची गरज असते. तर हे कमी जर रक्त असेल त्यांच्या शरीरामध्ये तर त्यांच्या गर्भाची पण वाढ होणार नाही आणि त्यांना पण एक चालताना, काम करताना थकवा, काम होणार नाही त्यांच्याकडून. तर हे जर असं त्यांना वाटलं की आपण तर त्यांचं एच बी तपासतोच दर लसीकरणाला आहे, त्यात माहीतच पडते की तिला रक्त कमी आहे. तर ज्यावेळी तिला हे रक्त कमी असेल त्यावेळी आपण त्यांना रेफर पण रेफर पण करतो किंवा त्यांना आयरन सुक्रोजचे इंजेक्शन पण लावतो आणि खूपच कमी असेल तर त्यांना ब्लड पण चढवल्या जाते. तर हे सुद्धा तीव्र रक्तक्षय असणे, धाप लागणे हे सुद्धा एक गंभीर लक्षण आहे. त्यानंतर हे गर्भावस्थेत खूप ताप येणे. ज्या गरोदर माता आहे त्यांना जर गर्भावस्थेमध्ये खूप ताप येत असेल, त्यांचा ताप कमी होत नसेल तर हे सुद्धा एक गंभीर धोक्याचं लक्षण आहे गर्भावस्थेतील, की त्यांचा ताप कमीच होत नाही आहे. अशा वेळी त्यांनी जर चुकून काही औषध घेतलं तर त्याचा परिणाम गर्भावर होऊ शकतो आणि त्यांना जर ताप त्यांचा कमी होत नसेल तर त्या गर्भातील जे बाळ आहे, बच्चू आहे, तर त्या बाळाचं वजन कमी होतं. तर हे सुद्धा एक धोक्याचं लक्षण आहे. त्याच्यानंतर आहे डोकेदुखी, तीव्र डोकेदुखी. जर तीव्र डोकेदुखी असेल, डोळ्यापुढे अंधारी येत असेल तर हे सुद्धा एक तीव्र धोक्याचं लक्षण आहे, गंभीर धोक्याचं लक्षण आहे. आणि तीव तर खूप डोके दुखणे, जे त्या मातेला सहन होत नसेल एवढी तीव्र डोकेदुखी असेल तर हे सुद्धा एक धोक्याचं लक्षण आहे. अशा वेळी त्या गरोदर मातेला ताबडतोब दवाखान्यात जायला पाहिजे. त्यानंतर आहे डोळ्यापुढे अंधारी येणे. तर चक्कर येणे, डोळ्यापुढे अंधारी येणे, उभे झाले की असं चक्कर आल्यासारखी अंधारी येणे आणि आकडी येणे, ज्याला आपण फिट येणे म्हणतो, आणि आपल्या अंगावर सूज येणे. तर अंगावर सर्व अंगावर सूज येणे हे सुद्धा तीव्र धोक्याचं लक्षण आहे. गर्भावस्थेचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी प्रसूती वेदना व बारा तासाहून अधिक प्रसूती वेदना. तर गर्भावस्थेचा जो कालावधी आहे तो पूर्ण होण्यापूर्वी म्हणजे नऊ महिने पूर्ण होण्याआधी किंवा सात महिने पूर्ण होण्याआधी जर वेदना होत असेल तर हे सुद्धा एक गंभीर धोक्याचं लक्षण आहे. त्यानंतर बारा तासाहून अधिक प्रसूती वेदना म्हणजे पहिल्या वेळी जेव्हा प्रसूती काळ असते तो बारा तासापर्यंत असतो आणि बारा तासापेक्षा जर जास्त प्रसूती च्या वेदना सुरू असेल तर हे सुद्धा धोक्याचं लक्षण आहे. आणि गर्भाची हालचाल मंदावणे किंवा कमी होणे. आपण प्रत्येक वेळी मातेला म्हणतो, विचारतो की गर्भ फिरत आहे का, तुझा गर्भाची हालचाल होत आहे का. तर अशा वेळी जर एखादी माता सांगत असेल की नाही बा, माझा गर्भ फिरत नाही आहे, तर त्यावेळी तिला ताबडतोब दवाखान्यात पाठवायचं किंवा ज्या आपल्या एन एम ताई आहे, सी एच ओ आहे त्यांना लगेच सांगायचं. तर हे सुद्धा एक धोक्याचं लक्षण आहे. तर ह्या सर्व गोष्टी त्यांना माहिती असल्या पाहिजे. प्रसूती वेदना व न होता गर्भजल पिशवी फुटणे. तर प्रसूतीचे कोणतीही गळा न कडा न येता गर्भजल जे पिशवी आहे ते फुटणे हे सुद्धा धोक्याचं लक्षण आहे. गर्भावस्थेचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी प्रसूती वेदना म्हणजे छत्तीस सदतीस आठवडेपेक्षा जे कमी वेळ आहे त्या वेळाच्या आधी प्रसूती वेदना सुरू होणे हे सुद्धा एक धोक्याचे लक्षण आहे. त्याच्यानंतर बी पी वाढणे, ज्या गरोदर माता आहे त्यांची अचानक बी पी वगैरे वाढणे हे सुद्धा एक धोक्याचे लक्षण आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्या माता जे आहे त्यांना सांगायचं आहे की अशा अशा दि एखादं जर लक्षण तुम्हाला असेल तर तुम्ही ताबडतोब घाबरून न जाता दवाखान्यामध्ये जायचं आहे. ताबडतोब दवाखान्यात जाऊन तिथला औषधोपचार घ्यायचा आहे, घाबरायचं नाही आहे. तर अशा प्रकारे हा आपला एक अतिशय महत्त्वाचा विषय आपण माता सभेमध्ये घेणार आहोत आणि प्रत्येक विषय हा आपला मातांसाठी अतिशय महत्त्वाचाच असतो. त्यांच्या तपासण्या, त्यांच्या गरोदरपणातील आहार, सगळं सगळं औषधोपचार, सर्व गोष्टी आपल्या ह्या मातांशी निगडीत असल्यामुळे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या माता सभेमध्ये हा विषय घ्या आणि तुमच्या मातांना सांगा की त्यांनी हे जे मी लक्षणं सांगितली आहे तर हे लक्षणापैकी एक जरी लक्षण त्यांना असं वाटलं की नाही बा हे असं असं लक्षण आहे आणि आपल्याला याच्यापासून समोर धोका होऊ शकतो, तर त्यांनी ताबडतोब त्वरित घरच्या लोकांना सांगून आणि घरच्या लोकांनी त्या त्यांनी त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना लगेच दवाखान्यामध्ये घेऊन जायचं आहे आणि त्यांना लगेच औषधोपचार करायचा आहे. तर मैत्रिणींनो, आशाताईंनो, माझ्या इथेच हा व्हिडिओ समाप्त करत आहे. परत भेटू आपण आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना नमस्कार आणि बाय बाय. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपल्या ज्या आशाताई आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती गेली पाहिजे.